ही पावलं कोणा संत महात्म्याची नाहीत, ही पावलं आहेत एका राजकारण्याची आणि चिखलाने भरलेले पाय धुतोय एक सामान्य कार्यकर्ता. नेत्याला देवत्व प्राप्त झालंय आणि तो नेता आहे पुरोगामी महाराष्ट्राचा. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी हे देवत्व स्वीकारलं आहे. आपल्या कार्यकर्त्याकडून चिखलाने माखलेले पाय धुतले आहेत. पटोले आपल्या चारचाकी गाडीत ऐटीत बसलेत आणि हाताने कार्यकर्ता पाय धुतोय. पटोलेंची ही मुजोरी सहन न होणारी आहे. म्हणूनच या प्रकारामुळे महाराष्ट्रात संताप व्यक्त केला जातोय. अकोल्यातील वडेगाव येथे संत गजानन महाराज पालखी सोहळ्यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी हजेरी लावली. यावेळी पटोले यांची लाडू तुला करण्यात आली. दरम्यान पावसामुळे पालखी सोहळ्याच्या ठिकाणी चिखल झाला होता. यावेळी पटोले चिखलातून मार्ग काढत गजानन महाराजांच्या पालखीजवळ गेले, पण गजानन महाराजांची शिकवणच ते विसरल्याचं काही वेळात दिसून आलं. मैदानावरील चिखलामुळे पटोले यांचं पाय मातीनं माखले होते. ते नागपूरकडे रवाना होण्यासाठी चार चाकीत बसले, मात्र त्यांच्या कार्यकर्त्यांनी पाणी आणलं आणि त्यांचे पाय धुतले. पटोले यांनी कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतल्याने नव्या वादाला तोंड फुटलाय. अजित पवार गटातील आमदार Amol Mitkari यांनी यावरून पटोलेवर खरमरीत टीका केली. मिटकरी म्हणाले, पालखी सोहळ्यासाठी वडेगावला गेलेल्या नाना पटोले यांचे पाय चिखलाने माखले होते. ते पाय त्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून धुवून घेतले. नाना पटोलेंना एवढं सांगणं की त्यांनी स्वतःला संत समजू नये आणि कार्यकर्त्याला नोकर समजू नये. तसेच कार्यकर्त्यांनी देखील एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की लोकशाहीत कोणी मालक नसतो, त्यामुळे उत्साहाच्या भरात कोणी असलं कृत्य करू नये. याबरोबरच ही सत्तेची मस्ती होती का असा सवालही मिटकरी यांनी पटोलेंना विचारला. सोशल मीडियाच्या वापरात राजकीय नेते अनेकदा वादात सापडतात. त्यात प्रामुख्यानं गुंड प्रवृत्तीच्या लोकांसोबत झालेल्या फोटो सेशनचा वाद असतो. मात्र पटोलेंचा वाद फोटोपुरता नाही, ती एक मानसिकता आहे. कार्यकर्ता कितीही जोशात असला तरी नेत्यानं भान बाळगायला हवं. असे प्रकार होण्या अगोदर तेही एक माणूस आहेत याची जाण ठेवायला हवी आणि या प्रकारात अध्यात्माची बाजू असेल तर किमान तसं ते दिसायला हवं. झाल्या प्रकाराबद्दल पटोले काय बाजू मांडणार हे पाहावं लागेल. ज्यावेळेस पटोले बोलतील त्यावेळेस प्रकरणाची दुसरी बाजू समोर येईल. तोपर्यंत तरी पटोलेंनी केलेली ही मुजोरी सहन न करण्यासारखीच आहे.